Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर lohakare house vlogमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा vlog खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर म्हणजे सगळ्याच बायकांसाठी युजफुल आहे हा vlog. तर आजचा vlog असा आहे, तर भाकरी किंवा चपाती झाल्यानंतर ना तवा खूप काळा पडतो. तो म्हणजे आपल्याला खूप टाईम नसतो कधी कधी, तर तो कमीत कमी वेळेत कसा स्वच्छ करायचा तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी टिप्स पण सांगणार आहे, तर नक्की लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की भाकरी केलेला तवा चांगला स्वच्छ असा कसा घासायचा वगैरे. तर ह्याच्यासाठी मी मगाशी भाकरी केल्या होत्या. तर आपण पहिला गरम करून घ्यायचा आहे 5 मिनटं. तर मी 5 मिनटं थांबते. तर आपण बघूया की तवा घासण्यासाठी काय काय वापर करायचा आहे. एकतर मीठ घेतलेलं आहे आणि लिंबाचे फोड घेतलेले आहे. तर चला, तर तुम्ही बघू शकता तवा गरम झालेला आहे. तर मी हे बंद करते. तर आता मी ह्याला काढून घेते. तर चला, तर आपण सगळ्यात आधी तवा काढून घ्यायचा आहे खाली. तर तुम्ही बघू शकता तवा किती गरम झालेला आहे. तर हा आहे भाकरीचा तवा. जर चपातीचा तवा असेल तर पहिला जेव्हा तवा गरम करणार तेव्हा थोडंसं पाणी टाकून त्याला चांगला गरम करायचा, कारण की त्याचा ऑइलीपणा हा पाण्यामध्ये येईल आणि तो लवकर स्वच्छ होईल म्हणून. तर आता मी ना थोडंसं मीठ घेतलेलं आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धी लिंबाची फोड टाकून घेतलेली आहे. तवा घासण्यासाठी मदत होईल आणि लवकरात लवकर तवा असा चांगला पांढरा चकचकीत असा दिसेल. थोडासा जोर लावूनच तवा घासावा लागेल, कारण की भाकरी केलेला तवा आहे. तर थोडासा हलकं हलकं जोर लावून मी घासत आहे, कारण की खूप गरम लागत आहे माझ्या हाताला. आणि चपातीचा तव्याला थोडासा जोर लागतो, कारण की तो तेलाचा तवा असतो. तर तुम्ही आता थोडासा तो गार होत आलेला आहे. तर मी एक कपडा घेऊन कपड्याच्या सहाय्याने तव्याला पकडला आहे. असं छान असं तुम्ही बघत असाल तर मी घासून घेतलेला आहे. तर तो तुम्हाला दिसतच असेल की तो त्याचे काळापणा गेलेला आहे. तर आता मी त्याला चांगला असा धुवून घेते.
तर तुम्ही मला नक्कीच सांगा तुम्हाला माझी ट्रिक कशी वाटली. मीठ आणि लिंबू जेव्हा तवा गरम असल्यानंतर न टाकायचं, म्हणजे खूप छान असा स्वच्छ निघतो. थंड झाल्यानंतर ना त्याचा काहीच फायदा होत नाही. तर चांगला असा गरम तवा करायचा आणि त्यानंतर ना घासून बघा एकदा, तुम्हाला कळेलच किती छान असा तवा निघतो. तर तुम्हाला दिसलं असेल किती छान असा तवा निघलेला आहे. तवा घासून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा माझा तवा घासून झालेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. माझ्या व्हिडिओवरती भरभरून प्रेम करा. तर चला, बाय बाय.